नमस्कार, मी पंजाब डख. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ इकडे मात्र हवामान कोरडं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त राज्यात उन्हाचा पारा वाढत जाणार आहे, म्हणजे 42 अंशापर्यंत आता 8 एप्रिल पर्यंत ऊन वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि 9-10 तारखेला परत एकदा ढगाळ वातावरण येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला, कांदा काढणारे शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मकावाल्यांना सांगू इच्छितो, ज्यांचं बाजरी आहे त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, 14 तारखेपर्यंत म्हणजे 14 एप्रिल पर्यंत तुम्ही तुमचं कांदा काढा, झाकून ठेवा. त्याच्यानंतर हळदी देखील आता शिजवायला काही हरकत नाही, पण 14 तारखेला मात्र झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये आता याच्यानंतर 14, 15, 16 एप्रिल दरम्यान परत एकदा असंच वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.